काय चिमन, जा तिकडं, जा जा तिथं जा, आण ते आण जा. सखू काय केला घरचा सगळा गर्दा? अब्बा बाबा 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 अब्बा बाबा, सखून काय केली रे सगळ्या घरानं? हो का धिंगाणा धिंगाणा धिंगाणा. हा पडशील पडशील मिलू. सखू जा त्या टोपल्यामध्ये टाक आणि टाक त्या टोपल्यात टाक, टाक त्या टोपल्यामध्ये टाक, टाक टाक. तोंडात घालू नये, तोंडात घालू नये रे सखू. ओ काय आ आ अरे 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 पाडलं का सखू? काय केलं आगाऊपणा? अरे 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 नुसता आगाऊपणा तुझा सखूचा. काय रे सगळ्या घरानं कराली सखू तू. मम्मी नाही, पप्पाला काम लावाली, दिदी बी गावाला गेली, असं सतवायचं असतं पप्पाला. काय करू नको त्याच्यासोबत. तोंडात तोंडात छी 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 हा छी, काढा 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 काढ बाहेर, घाण आहे ते. काय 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 मला आणून दिली? बर बर हा व्हेरी गुड. सखूचा नखरा, सखूचा नखरा कसला आहे रे? काय मेकॅनिकपणा चालू आहे तुझा? बघू दे बोट घालून. काय करता येत नाही माहिती तुला.
घे घे, जा तिथं ठेव, टोपल्यामध्ये ठेव, जा टोपल्यामध्ये ठेव, टोपल्यात जा जा जा, सतू नको, टोपल्यामध्ये ठेव बाळा. सखू काय तिकडं, काय काहीच नाही तिकडं. हा काय मन लावून बघायला की न काय नाही की. कुठं चालली तिकडं? ये इकडे ये. आले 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 आले.